गावठी कट्टा दाखवून अधिकाऱ्याचे अपहरण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री अकरा वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक एकोणतीस मे रोजी आज सकाळी सात वाजता केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केजजवळील महामार्गावर टोल नाक्याजवळ गाडी अडवून गावठी कट्ट्याचा धाक दाखवत बारा ते तेरा जणांनी पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्याचे अपहरण केले. त्यांच्याकडे दोन कोटी रुपयाच्या खंडणीची मागणी केली. असा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. औदा या पवनचक्की प्रकल्पाच्या उभारणीचे काम करीत असलेल्या टागोर नगर नाशिक जिल्ह्यातील टागोरनगर येथील सुनील केन केदू शिंदे, हल्लीमुकाम जालना रोड बीड आणि त्याचे सहकारी हे दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री बीडकडून केजकडे येत होते. त्यांना रात्री सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास मस्साजोग ते केज दरम्यान गंगामाऊली साखर कारखान्याजवळ असलेल्या टोल नाक्याच्या पुढे एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच पंधरा ई बी सव्वीस ब्याऐंशी हिच्या चालकाने इशारा करून त्यांच्या गाडी थांबवली. त्यानंतर सुनील शिंदे यांनी गाडी थांबवली असता रमेश घुले राहणार केज याने अधिकारी सुनील शिंदे यांना आपण अधिग्रहित करीत असलेल्या पवनचक्कीच्या जागेसंदर्भात बोलायचे आहे असे म्हणून रमेश घुले राहणार केज या त्याच्याकडील गावठी कट्ट्याचा धाक दाखवला आणि त्याच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांनी संगनमत करून बळजबरीने सुनील शिंदे यांचे अपहरण केले. त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवून त्यांना माजलगाव मार्गे अहमदनगर जिल्ह्यातील खरवंडी तालुका पाथर्डी येथे घेऊन गेले. तेथे त्यांनी सुनील शिंदे आणि त्यांचे सहकारी यांना कंपनीचे काम करायचे असेल तर दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली आणि ही खंडणी द्यावी लागेल अशी धमकी देत पैशाची मागणी केली. दरम्यान सुनील शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांची सुटका करून घेत आज केज या ठिकाणी दिनांक एकोणतीस मे रोजी सकाळी सात वाजता केज पोलीस ठाण्यात रमेश घुले आणि त्याचे अकरा ते बारा साथीदार यांच्या विरुद्ध अपहरण करून खंडणी मागणे व शस्त्र प्रतिबंधक कायद्यानुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे हे तपास करीत आहेत.